महाराष्ट्राची माती इतिहास, संस्कृती आणि अध्यात्माने नटलेली आहे. या भूमीवर अनेक प्राचीन मंदिरे आहेत, जी आपल्या वास्तुकला, कलाकुसर आणि धार्मिक महत्त्वासाठी प्रसिद्ध आहेत. पण काही मंदिरे आहेत ज्यांच्याशी गूढ कथा, शापे आणि अलौकिक घटना जोडल्या गेल्या आहेत. या कथा पिढ्यानपिढ्या सांगितल्या जातात आणि स्थानिक लोकांच्या विश्वासाचा भाग बनल्या आहेत. आज आपण अशा काही शापित मंदिरांच्या किंवदंत्या शोधणार आहोत, ज्यांचे ऐतिहासिक पुरावे आणि स्थानिक परंपरा आपल्याला भूतकाळातील रहस्यमय घटनांकडे घेऊन जातात. शनिवार वाडा, पुणे, शापाचे साम्राज्य. इतिहासाची पार्श्वभूमी. शनिवार वाडा हे फक्त एक किल्ला नव्हे, तर पेशव्यांच्या वैभवाचे प्रतीक होते. 1732 साली बाजीराव पेशवे यांनी बांधलेला हा वाडा मराठा साम्राज्याचे राजकीय केंद्र होता. पण या भव्य वाड्याच्या भिंतींमध्ये एक भयंकर त्रासदीची गोष्ट लपलेली आहे. नारायणराव पेशव्यांची हत्या. 1773 सालची ती काळोखी रात्र होती. अवघे 20 वर्षांचे नारायणराव पेशवे, जे पेशवेपदावर विराजमान होते, त्यांच्या स्वतःच्या काकीने कटाचे जाळे विणले होते. आनंदीबाई आणि रघुनाथराव यांनी गार्डियांना आदेश दिला होता, नारायणरावला धर. पण अंधारात गोंधळात तो आदेश नारायणरावला मार असा ऐकला गेला. त्या रात्री शनिवार वाड्याच्या दालनातून नारायणराव पळत होते, काका आम्हाला वाचवा, काका मला वाचवा अशी आक्रोश करत. पण कोणीही त्यांना वाचवले नाही. गार्डियननी त्यांचा निर्दयीपणे खून केला आणि त्यांचे शरीर तुकडे करून रात्रीच्या अंधारात नदीत फेकले. शापाची सुरुवात. स्थानिक लोकांचा विश्वास आहे की नारायणराव यांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांचा आत्मा शांत होऊ शकला नाही. आजही रात्रीच्या वेळी शनिवार वाड्यात काका मला वाचवा अशी आवाजे ऐकू येतात, अशी अनेक लोकांची साक्ष आहे. सुरक्षा रक्षक, पर्यटक आणि स्थानिक रहिवासी या अलौकिक घटनांचे वर्णन करतात. ऐतिहासिक पुरावे. इतिहासकारांनी नोंदवले आहे की नारायणराव यांची हत्या ही मराठा साम्राज्याच्या पतनाची सुरुवात होती. त्यानंतर पेशव्यांच्या घराण्यात अनेक दुर्दैवी घटना घडल्या. रघुनाथराव यांना पन्हाळगडावर कैद करण्यात आले. आनंदीबाईला मानसिक व्याधी झाली आणि तिचा मृत्यू झाला. पुणे येथील जुन्या दस्तऐवजांमध्ये या घटनांचे विस्तृत वर्णन आहे. 1828च्या आधीत वाड्याचा मोठा भाग जळून खाक झाला, पण अजूनही उरलेल्या अवशेषांमध्ये भूतकाळातील भयावहतेचा वास आहे. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने या ठिकाणी अनेक तपासण्या केल्या आहेत आणि वाड्याच्या तळघरात असामान्य ध्वनी लहरींचे रेकॉर्डिंग करण्यात आले आहे. भानगड किल्ला, राजस्थानाचा भाऊ महाराष्ट्रात. राजस्थानाची प्रसिद्ध कथा. भानगड हे नाव ऐकताच राजस्थानातील सर्वात शापित ठिकाण म्हणून ओळखले जाते. पण महाराष्ट्रातही अशीच काही ठिकाणे आहेत जिथे शापाच्या कथा सांगितल्या जातात, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जुने किल्ले आणि मंदिरे. पैठणातील अजंठा लेण्यांजवळचे शापित मंदिर.
पैठण, जे पूर्वी प्रतिष्ठान म्हणून ओळखले जात असे, हे सातवाहन राजवंशाचे राजधानीचे शहर होते. या प्राचीन नगरीजवळ अजंठा लेण्यांच्या परिसरात एक जुने देवस्थान आहे, जे स्थानिक लोक रात्रीच्या वेळी टाळतात. देवदासीचा शाप. सुमारे 300 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. या मंदिरात एक अप्रतिम सुंदर देवदासी होती, जिचे नाव चंद्रकला होते. तिची नृत्यकला आणि गायनविद्या पाहून राजा महाराजे मोहित होत असत. पण मंदिराच्या मुख्य पुजाऱ्याने, जो स्वतःला अतिशय धार्मिक समजत होता, तिच्यावर दुष्ट नजर टाकली. जेव्हा चंद्रकलाने त्याचा प्रतिकार केला, तेव्हा त्या पुजाऱ्याने तिच्यावर चोरीचा खोटा आरोप केला आणि तिला मंदिराच्या आवारातून बाहेर काढले. अपमानाने व्याकुळ झालेली चंद्रकला मंदिराच्या पायऱ्यांवरून कोसळली आणि तिच्या शेवटच्या श्वासाने तिने शाप दिला, या मंदिरात यापुढे कोणत्याही स्त्रीचे मनापासून केलेले स्तवन देवापर्यंत पोहोचणार नाही. जो कोणी या मंदिरात स्त्रियांचा अनादर करेल, त्याला शांती मिळणार नाही. आधुनिक साक्षी. आजही स्थानिक लोक सांगतात की या मंदिरात रात्री स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. घुंगरूंचा आवाज आणि शास्त्रीय संगीताचे सूर मध्यरात्री हवेत तरंगत असल्याचे अनेकांनी नोंदवले आहे. काही भाविकांनी मंदिरात पूजा करताना अस्वस्थता जाणवल्याचे सांगितले आहे. स्थानिक इतिहासकार रामचंद्र पाटील यांनी जुन्या दस्तऐवजांमध्ये या घटनेचे उल्लेख सापडल्याचे नमूद केले आहे. 1700च्या दशकातील काही हस्तलिखिते या कथेची पुष्टी करतात. रायगडावरील शिवाजी महाराजांचे देवघर, छत्रपतींचे पवित्र स्थान. रायगड हा मराठा साम्राज्याचा गड होता. येथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्यांचे अखेरचे दिवस गेले. रायगडावर अनेक मंदिरे आहेत, पण एक विशिष्ट देवघर आहे जिथे महाराजांनी शेवटची प्रार्थना केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज गादीवर आले. पण औरंगजेबाने कपटाने त्यांना पकडले आणि अमानुष छळ केला. संगमेश्वर येथे संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. स्थानिक परंपरेनुसार रायगडावरील देवघरात संभाजी महाराजांनी शेवटची वंदना केली होती. त्यावेळी त्यांनी प्रार्थना केली होती की जर त्यांच्यावर अन्याय झाला तर तो अन्याय करणाऱ्यांचा नाश व्हावा. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा झपाट्याने ऱ्हास झाला, ज्याला काही लोक या शापाची फळे मानतात. रहस्यमय घटना. रायगडावर जाणारे पर्यटक आणि गिर्यारोहक अनेकदा अलौकिक अनुभवांची साक्ष देतात. विशेषतः संध्याकाळच्या वेळी जेव्हा सूर्यास्त होतो, तेव्हा देवघराजवळ घोड्यांच्या टापांचा आवाज आणि तलवारींचा आवाज ऐकू येतो असे म्हणतात. काही लोकांना राजेशाही वस्त्रांतील आकृती दिसल्याचे सांगितले आहे.
संशोधनात्मक दृष्टिकोन. महाराष्ट्र स्टेट आर्किओलॉजी डिपार्टमेंटने रायगडावर विस्तृत अभ्यास केला आहे. त्यांना देवघराच्या खालच्या तळघरात गुप्त तुरुंगाचे अवशेष सापडले आहेत. जुन्या हस्तलिखितांमध्ये या ठिकाणी शत्रूंना ठेवण्यात येत असल्याचे उल्लेख आहेत. काही इतिहासकारांचे म्हणणे आहे की या तुरुंगात असामान्य मृत्यू झाले होते, ज्यामुळे ही ठिकाणे अशुभ मानली जाऊ लागली. ब्राह्मणाचा शाप. जुनी कथा सांगते की बरेच वर्षापूर्वी एक गरीब ब्राह्मण आपल्या आजारी मुलीसाठी प्रार्थना करण्यासाठी तळजई देवीच्या दर्शनासाठी आला. तो रात्रीच्या वेळी मंदिराच्या पायऱ्या चढत होता, कारण त्याच्याकडे दिवसा येण्यासाठी वेळ नव्हता. तो अन्नाशिवाय, विश्रामाशिवाय चालत आला होता. मंदिराच्या दारात पोचल्यावर मात्र त्याला प्रवेश मिळाला नाही. त्या काळातील पुजारी, जो अत्यंत कठोर नियमांचे पालन करणारा होता, त्याने त्या ब्राह्मणाला रात्रीच्या वेळी आल्याबद्दल दूर हकलले. देवीची पूजा निश्चित वेळेतच होते, रात्री नाही, असे त्याने म्हटले. निराश झालेला ब्राह्मण परत फिरला, पण फक्त काही पायऱ्या उतरल्यावर तो कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. त्याच्या शेवटच्या श्वासात त्याने शाप दिला, या मंदिरात जो कोणी खऱ्या भक्ताला प्रवेश नाकारेल त्याला देवीचा कोप सहन करावा लागेल. शापाचे परिणाम. त्या रात्रीच मंदिरात अग्नितांडव झाले. मुख्य मूर्ती खराब झाली नाही, पण मंदिराचा मोठा भाग नष्ट झाला. तो पुजारी या आगीत मरण पावला. त्यानंतर मंदिराचे पुनर्बांधकाम झाले आणि नवीन परंपरा सुरू झाली. रात्री देखील खऱ्या भक्तांना प्रवेश मिळू लागला. आधुनिक काळातील अनुभव. आजही तळजई मंदिराच्या आसपासच्या परिसरात रात्रीच्या वेळी विचित्र घटना घडतात असे स्थानिक लोक सांगतात. काही भाविकांना पायऱ्यांवर चढताना कोणीतरी मदत करत असल्याचा अनुभव आला आहे, जरी तिथे कोणी नव्हते. विशेषतः पौर्णिमेच्या रात्री मंदिराभोवती अस्पष्ट प्रकाशाचे गोळे दिसतात असे अनेक पर्यटकांनी नोंदवले आहेत. स्थानिक इतिहासकारांनी 1800च्या दशकातील नोंदी सापडल्या आहेत, ज्यामध्ये मंदिरात झालेल्या आगीचे वर्णन आहे. मंदिराच्या तळघरात प्राचीन शिलालेख सापडले आहेत, ज्यात रात्रदर्शन या परंपरेचा उल्लेख आहे, जो इतर मंदिरांमध्ये सामान्यतः दिसत नाही. विठोबाचे पंढरपूर, शापमुक्तीचे क्षेत्र, विठ्ठल रुक्मिणीचे धाम. पंढरपूर हे महाराष्ट्रातील सर्वात पवित्र तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. विठोबा म्हणजे विष्णूचे अवतार आणि लाखो भाविक दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीसाठी येथे येतात. पण या पवित्र नगरीशी एक विशेष कथा जोडलेली आहे, जी शापमुक्तीची आहे. पुंडलिकाची कथा आणि शाप.
पुंडलिक हा एक कठोर स्वभावाचा तरुण होता, जो आपल्या आईवडिलांशी वाईट वागत असे. एके दिवशी तो आपल्या गुरुच्या आश्रमात गेला आणि तिथे त्याने आपल्या गुरूंच्या आईवडिलांची सेवा करताना पाहिले. त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. परत आल्यावर त्याने आपल्या आईवडिलांची मनापासून सेवा करायला सुरुवात केली. त्याच्या या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णू स्वतः त्याच्या दारी आले. पण पुंडलिक आपल्या वडिलांच्या पायदाबाने इतका गढून गेला होता की त्याने विठ्ठलाला वाट पाहण्यास सांगितले आणि एक वीट ईट फेकून दिली त्यावर उभे राहण्यासाठी. विठोबा त्या विटेवर उभे राहिले आणि पुंडलिकाची सेवाभावना पाहून अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी पंढरपूरला आपले निवासस्थान बनवले आणि घोषणा केली की जो कोणी खऱ्या मनाने येथे येईल त्याचे सर्व पाप धुतले जातील आणि शापमुक्त होतील. शापमुक्तीची ठिकाणे. पंढरपूरमध्ये काही विशिष्ट ठिकाणे आहेत जिथे भाविक शापमुक्तीसाठी जातात. चंद्रभागा नदी. या नदीत स्नान केल्याने सर्व पाप धुतले जातात असा विश्वास आहे. अनेक कथा आहेत ज्यात लोकांना पूर्वजांच्या शापातून मुक्तता मिळाली. पुंडलिकाचे मंदिर. येथे प्रार्थना केल्याने कौटुंबिक शाप दूर होतात असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. आधुनिक मानसशास्त्रज्ञांचे म्हणणे आहे की भक्तिभावाने केलेली प्रार्थना आणि पवित्र स्थळी जाणे मनुष्याच्या मनाला शांती देते. चंद्रभागा नदीच्या पाण्याचे रासायनिक विश्लेषण केले असता त्यात काही विशिष्ट खनिजे आढळून आली आहेत, जी त्वचेसाठी फायदेशीर आहेत. पंढरपूरची सकारात्मक ऊर्जा ही लाखो भाविकांच्या सामूहिक विश्वासाची निर्मिती असू शकते. तरीही अनेक लोकांनी पंढरपूरला जाऊन त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल अनुभवल्याच्या साक्ष्या दिल्या आहेत. खंडोबाचे मंदिर, जेजुरी. मल्हार खंडोबा, महाराष्ट्राचे कुलदैवत. जेजुरी येथील खंडोबाचे मंदिर हे महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. खंडोबा हे शिवाचे अवतार मानले जातात आणि विशेषतः धनगर, माळी आणि इतर समाजांचे कुलदैवत आहेत. येथे दरवर्षी लाखो भाविक भंडारा घेण्यासाठी येतात. मल्लमणी राक्षसांचा शाप. पुराणकथेनुसार मल्ल आणि मणी हे दोन भयंकर राक्षस होते, ज्यांनी देव आणि मनुष्यांना छळण्यास सुरुवात केली. त्यांच्या अत्याचारांनी त्रस्त होऊन सर्व देवतांनी भगवान शिवाची प्रार्थना केली. शिवाने मार्तंड भैरव खंडोबा या रूपात अवतार घेतला आणि त्या राक्षसांचा वध केला. मरण्यापूर्वी मणी राक्षसाने शाप दिला की जो कोणी खंडोबाची पूजा दांभिकपणाने किंवा फसवणूक करून करेल त्याला त्याचा कोप सहन करावा लागेल. तो शाप आजही मंदिराच्या परिसरात वावरतो असे मानले जाते. भंडाराचे महत्त्व. खंडोबाच्या मंदिरात भंडारा देण्याची विशेष परंपरा आहे. भाविक मंदिराच्या आवारात हळद फेकतात आणि मंदिराला भक्षणाचे भंडारे देतात.
ही परंपरा मल्लमणी राक्षसांच्या वधानंतर झालेल्या उत्सवाची आठवण म्हणून साजरी केली जाते. पण एक विशेष नियम आहे. भंडारा देताना कोणत्याही गरीब माणसाला नकार देऊ नये. असे म्हणतात की ज्याने हा नियम मोडला त्याच्या घरी दुर्दैव येते. शापाचे आधुनिक उदाहरण. सुमारे 25 वर्षांपूर्वी एका श्रीमंत व्यापाऱ्याने जेजुरीत मोठा भंडारा दिला. पण त्याने गरीब लोकांना दूर ठेवण्यासाठी सुरक्षा रक्षक ठेवले आणि फक्त आपल्या ओळखीच्या लोकांना जेवू दिले. स्थानिक लोकांनी सांगितले की त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्याचा व्यवसाय कोसळला, त्याच्या घरात आजारपण वाढले आणि तो आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाला. हे संयोग होते की नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही, पण जेजुरीच्या लोकांसाठी ही खंडोबाच्या शापाची निश्चित साक्ष आहे. मंदिराचे वास्तव. आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने जेजुरी मंदिराचे अभ्यासपूर्ण संशोधन केले आहे. मंदिराच्या शिलालेखांमध्ये यादव काळातील 12-13वे शतक नोंदी आहेत. मंदिराची वास्तुकला आणि कलाकुसर हेमाडपंथी शैलीची आहे. मंदिराच्या तळघरात प्राचीन गुहा आहेत, ज्या ध्यानासाठी वापरल्या जात असल्याचे पुरावे आहेत. नारायणपूर रहस्यमय शिवमंदिर, अज्ञात इतिहास. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये अशी जुनी मंदिरे आहेत ज्यांचा इतिहास गहाळ आहे. नारायणपूर हे एक असे गाव आहे जिथे एक प्राचीन शिवमंदिर आहे, ज्याचे बांधकाम कोणी केले, केव्हा केले हे कोणालाच माहीत नाही. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की हे मंदिर त्यांच्या आजी आजोबांच्या आजी आजोबांच्या काळातही जुने होते. काळ्या दगडाचे मंदिर. हे मंदिर पूर्णपणे काळ्या दगडांनी बांधलेले आहे. विचित्र गोष्ट अशी की या दगडांवर कोणतीही वनस्पती उगवत नाही, गवत देखील नाही. मंदिराच्या आजूबाजूची जमीन सुपीक आहे, पण मंदिराच्या दगडांवर काहीही नाही. स्थानिक विश्वास आहे की या दगडांमध्ये एक शाप आहे. तांत्रिकाची कथा. शतकापूर्वी या गावात एक तांत्रिक येऊन राहिला. तो रात्रीच्या वेळी या मंदिरात काळी विद्या करायचा. ग्रामस्थांनी त्याला अनेकदा सावध केले, पण तो ऐकेना. तो शिवाला पाचारण करत होता, त्याला आपल्या स्वार्थासाठी वापरण्यासाठी. एका अमावस्येच्या रात्री भयंकर वादळ आले. आकाशात विजांचा धुमाकूळ माजला आणि मंदिरातून भयानक आरडाओरडा ऐकू आला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांनी मंदिरात जाऊन पाहिले तर त्या तांत्रिकाचे मृतदेह दगडात गुंफलेले आढळले. जणू काय दगड जिवंत होऊन त्याला गिळून गेला होता. त्यानंतर मंदिरात कोणीही रात्री जात नाही. जे गेले त्यांना विचित्र अनुभव आले. दगडांमधून आवाज येतो, हाताचा स्पर्श जाणवतो, घुंगराचा आवाज ऐकू येतो. वैज्ञानिक तपासणी. काही वर्षांपूर्वी पुणे विद्यापीठाच्या भूशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी या दगडांचे नमुने घेतले. त्यांना आढळले की हे दगड स्थानिक नाहीत. असे दगड सुमारे 200 किलोमीटर दूरच्या पश्चिम घाटात आढळतात. प्राचीन काळी इतके मोठे दगड इतक्या दूरवरून कसे आणले गेले असतील, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे.
दगडांवर काही अस्पष्ट चिन्हे आहेत, जी कोणत्याही ज्ञात लिपीशी जुळत नाहीत. आर्किओलॉजिकल सर्वेने या मंदिराचे वय निश्चित करण्याचा प्रयत्न केला, पण कार्बन डेटिंग देखील निश्चित परिणाम देऊ शकले नाही. भीमाशंकर रहस्यमय ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि सह्याद्रीच्या अगदी आतमध्ये स्थित आहे. या पवित्र स्थळाशी अनेक पौराणिक कथा जोडल्या आहेत, पण एक विशेष कथा आहे जी शापाशी संबंधित आहे. भीम राक्षसाचा वध. कथेनुसार भीम नावाचा एक राक्षस होता, जो कामरूप नगरात राहत होता. त्याच्या आईने शिवाची तपश्चर्या केली आणि शिवाने तिला वरदान दिले की तिचा मुलगा अजेय होईल. या वरदानाचा अहंकार झालेला भीम देव मनुष्यांना छळू लागला. जेव्हा त्याचे अत्याचार मर्यादा ओलांडले, तेव्हा शिवाने स्वतःच भीमाशी युद्ध केले. युद्धानंतर भीमाला आपली चूक समजली आणि त्याने शिवाची क्षमा मागितली. शिवाने त्याला क्षमा केली, पण सांगितले की त्याने केलेल्या पापांचा प्रायश्चित्त म्हणून त्याचे नाव या ठिकाणी कायमचे राहील, भीमाशंकर. दर्शनाचे नियम. भीमाशंकरात एक विशेष नियम आहे. मंदिरात प्रवेश करताना कोणत्याही प्रकारचा अहंकार ठेवू नये. श्रीमंत असो की गरीब, विद्वान असो की अशिक्षित, सर्वांनी नम्रतेने दर्शन घ्यावे. असे म्हणतात की जो कोणी अहंकाराने मंदिरात जातो, त्याला शिवाचा कोप सहन करावा लागतो. ब्राह्मणाची घटना. सुमारे 15 वर्षांपूर्वीची एक घटना स्थानिक लोकांच्या स्मरणात आहे. एक पुणेकर ब्राह्मण, जो खूप श्रीमंत आणि प्रभावशाली होता, भीमाशंकरला आला. त्याने मंदिराच्या पुजाऱ्यांना अपमानित केले, गरीब भाविकांना धक्के दिले आणि आपल्या पैशाच्या बळावर विशेष पूजेची मागणी केली. दर्शन घेऊन परत जाताना त्याच्या गाडीला अपघात झाला. तो बचावला, पर त्याच्या व्यवसायात अचानक मोठे नुकसान झाले. 6 महिन्यात तो आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाला. त्याला समजले की भीमाशंकरात त्याने केलेल्या अहंकाराची ही शिक्षा आहे. पुन्हा पायी चालत भीमाशंकरला जाऊन त्याने क्षमा मागितली आणि हळूहळू त्याचे जीवन पुन्हा सुधारले. जंगलातील रहस्ये. भीमाशंकर मंदिराच्या आजूबाजूचे जंगल अत्यंत दाट आहे. या जंगलात अनेक वेळा प्रवाशांनी विचित्र अनुभव घेतल्याचे सांगितले आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी डमरूचा आवाज, घंटांचा गजर आणि वेदमंत्रांचा उच्चार ऐकू येतो, जरी तिथे कोणीही नसते. वन विभागाच्या रक्षकांनी अनेक वेळा जंगलात प्रकाशाचे विचित्र गोळे पाहिल्याचे नोंदवले आहे. काही वेळा रात्रीच्या संचारात त्यांना साधूंचे दर्शन झाले, जे नंतर अदृश्य झाले. वैज्ञानिक संशोधन. भीमाशंकर परिसरात अनेक औषधी वनस्पती आढळतात. बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियाने येथे दुर्मिळ प्रजातींचे वनस्पती शोधले आहेत. मंदिराच्या परिसरात एक विशिष्ट प्रकारचा पारा भस्म वापरला जातो, जो औषधी गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. सिंहगड.
युद्धाचे शाप. सिंहगड हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध किल्ल्यांपैकी एक आहे. 1670 साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने तानाजी मालुसरे यांनी या किल्ल्यावर रात्रीच्या वेळी हल्ला केला. या युद्धात तानाजी शहीद झाले, पण किल्ला मराठ्यांच्या हाती आला. गड आला पण सिंह गेला, ही शिवाजी महाराजांची व्याकुळ उद्गार आजही इतिहासात गुंजतात. कल्याण दरवाजा, शापित ठिकाण. सिंहगडावरील कल्याण दरवाजा हे ते ठिकाण आहे जिथे तानाजी आणि उदयभान यांच्यात रक्तरंजित युद्ध झाले. स्थानिक लोकांचा विश्वास आहे की या ठिकाणी रात्रीच्या वेळी तलवारींचा खणखणाट, घोड्यांचे हिंकाळणे आणि युद्धाचे आवाज ऐकू येतात. उदयभान राठोड, जो एक राजपूत सरदार होता, मुघलांच्या बाजूने लढत होता. त्याने शौर्याने युद्ध केले, पण शेवटी तानाजींनी त्याचा वध केला. असे म्हणतात की मरण्यापूर्वी उदयभानने शाप दिला की या किल्ल्यावर पुन्हा कधीही शांती राहणार नाही. ऐतिहासिक साक्ष. इतिहासकारांनी नोंदवले आहे की सिंहगडावर अनेक वेळा युद्धे झाली. मराठ्यांनंतर हा किल्ला अनेक वेळा हस्तांतरित झाला. मुघल, पेशवे, इंग्रज यांच्यात प्रत्येक वेळी येथे रक्तपात झाला. आजही सिंहगडावर रात्रीच्या वेळी फिरणारे पर्यटक विचित्र अनुभवांची नोंद करतात. कल्याण दरवाजाजवळ अचानक थंडी वाजते, जरी हवामान उबदार असते. काहींना अदृश्य उपस्थितीचा अनुभव येतो. तानाजी स्मारक. किल्ल्यावर तानाजी मालुसरे यांचे स्मारक बांधले आहे. येथे दरवर्षी त्यांच्या बलिदान दिनाला मोठा कार्यक्रम होतो. पण स्थानिक लोक सांगतात की रात्री या स्मारकाजवळ एकटे राहणे अशक्य आहे. एक भारी उदासपणा आणि शोकाची भावना वातावरणात पसरलेली असते. लोहगड, विश्वासघाताचा शाप. लोहगड, लोखंडी किल्ला. लोहगडाचे नाव त्याच्या अभेद्य संरक्षणावरून पडले. हा किल्ला 650 मीटर उंचीवर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महत्त्वाचा होता. 1650च्या सुमारास महाराजांनी हा किल्ला जिंकला आणि मराठा साम्राज्याचा भाग केला. यशवंतराव होळकरांचा विश्वासघात. 1803 साली पेशव्यांच्या काळात लोहगडावर एक विश्वासघाताची घटना घडली. यशवंतराव होळकर, जे मराठा सरदार होते, त्यांनी पेशव्यांविरुद्ध बंड केले. लोहगडाच्या किल्लेदाराला लाच देऊन त्यांनी किल्ला काबीज केला. किल्लेदार, ज्याचे नाव रामचंद्र पंत होते, त्याने पैशांच्या लालसेत आपल्या कर्तव्याचा विश्वासघात केला. पण त्याच रात्री किल्ल्याच्या तटबंदीवरून तो अचानक कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. स्थानिक लोकांचा विश्वास आहे की शिवाजी महाराजांच्या आत्म्याने त्याला शिक्षा केली. विंचू दरवाजा. लोहगडावरील विंचू दरवाजा हे एक रहस्यमय ठिकाण आहे. या दरवाजाची रचना विंचूच्या शेपटीसारखी आहे, म्हणून हे नाव पडले. पण स्थानिक परंपरेत असा विश्वास आहे की जो कोणी विश्वासघात करून या दरवाजातून प्रवेश करतो, त्याला विंचूच्या विषासारखा शाप लागतो. आधुनिक अनुभव.
आजकाल लोहगड हे लोकप्रिय ट्रेकिंग स्थळ बनले आहे, पण अनेक गिर्यारोहकांनी विचित्र अनुभवांची नोंद केली आहे, विशेषतः विंचू दरवाजाजवळ. काहींना असे वाटते की कोणीतरी त्यांना खाली ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. काहींना अचानक चक्कर येऊन अस्वस्थता जाणवते. स्थानिक मार्गदर्शक सांगतात की पौर्णिमेच्या रात्री विंचू दरवाजावरून पाणीसारखे काहीतरी गळत असल्याचे दिसते, जरी पाऊस नसतो आणि कोठूनही पाणी येत नाही. वैज्ञानिक म्हणतात की हे दवबिंदू असू शकतात, पण स्थानिक लोकांना खात्री आहे की हे रामचंद्र पंताच्या विश्वासघाताचे अश्रू आहेत. समारोप. शाप की विश्वास? विज्ञान आणि अंधश्रद्धा. या सर्व कथा ऐकल्यानंतर एक प्रश्न निर्माण होतो. हे सगळे खरे आहे का? शाप वगैरे खरोखरच अस्तित्वात आहेत का, की ही फक्त अंधश्रद्धा आहे? आधुनिक विज्ञानाच्या दृष्टिकोनातून पाहिले तर अनेक अलौकिक घटना नैसर्गिक कारणांमुळे घडू शकतात. ध्वनी प्रभाव. जुन्या इमारती आणि किल्ल्यांमध्ये वारा विशिष्ट पद्धतीने वाहतो, ज्यामुळे विचित्र आवाज निर्माण होतात. हे इन्फ्रासाऊंड असू शकतात, जे मानवी कानाला थेट ऐकू येत नाहीत, पण भीतीची भावना निर्माण करतात. चुंबकीय क्षेत्रे. काही ठिकाणी नैसर्गिक चुंबकीय क्षेत्रे असतात, जी मानवी मेंदूवर प्रभाव टाकतात. यामुळे भ्रम, चक्कर आणि असामान्य अनुभव येऊ शकतात. मानसिक सूचना. जेव्हा आपल्याला एखाद्या ठिकाणी भूत आहे असे सांगितले जाते, तेव्हा आपले मन त्याच्यासाठी तयार होते आणि सामान्य घटनांचाही विचित्र अर्थ लावतो. सांस्कृतिक महत्त्व. पण या कथांचे महत्त्व केवळ त्यांच्या सत्यतेत नाही. या गोष्टी आपल्या सांस्कृतिक वारसाचा भाग आहेत. त्या आपल्याला नैतिक शिकवतात. शनिवारवाडा, कौटुंबिक विश्वासघाताचे दुष्परिणाम. पैठण, स्त्रियांच्या सन्मानाचे महत्त्व. रायगड, देशभक्ती आणि बलिदान. तळजई, खऱ्या भक्तीची कदर. पंढरपूर, पश्चातापाची शक्ती. जेजुरी, दांभिकतेचा त्याग. भीमाशंकर, अहंकाराचा नाश. सिंहगड, शौर्य आणि बलिदान. लोहागड, विश्वासघाताची शिक्षा. ऐतिहासिक महत्त्व. या कथांमधून आपल्याला इतिहासाची माहिती मिळते. पेशव्यांचा काळ, मराठा साम्राज्य, धार्मिक परंपरा, सामाजिक रचना या सगळ्यांचे प्रतिबिंब या कथांमध्ये आहे. आर्किओलॉजिकल आणि हिस्टॉरिकल संशोधनातून अनेक कथांचे ऐतिहासिक पुरावे मिळाले आहेत. नारायणराव पेशव्यांची हत्या झाली हे खरे आहे. तानाजी मालुसरे यांचे बलिदान इतिहासात नोंदवलेले आहे. या ठिकाणी खरोखरच रक्तपात झाला आहे. अंतिम विचार. शाप हा शब्द वापरला जातो, पण कदाचित हे खरे तर आपल्या सामूहिक स्मृतीतील आघात आहेत. ज्या ठिकाणी दुःखद घटना घडल्या, तिथे त्याची छाप उरते, इमारतींमध्ये, जमिनीत आणि स्थानिक लोकांच्या कथांमध्ये.
या ठिकाणांना शापित म्हणण्यापेक्षा आपण त्यांना स्मरणाची ठिकाणे म्हणू शकतो. ती ठिकाणे जिथे इतिहासाचे पाठ आपल्याला शिकवले जातात, न्यायाचे, मैतीचे, मानवतेचे. संदेश. महाराष्ट्रातील या शापित मंदिरे आणि किल्ले आपल्याला काय शिकवतात? पहिले, इतिहासाला विसरू नका. जे घडले ते लक्षात ठेवा. दुसरे, नैतिकतेने वागा. विश्वासघात, अन्याय, अहंकार यांचे परिणाम भयंकर असतात. तिसरे, आपल्या सांस्कृतिक वारशाचे जतन करा. या कथा, या इमारती, या परंपरा हे सगळे आपली ओळख आहे. चौथे, अंधश्रद्धा आणि विश्वास यातील फरक समजून घ्या. वैज्ञानिक विचारसरणी ठेवा, पण सांस्कृतिक महत्त्वाचा आदर करा. या कथा असो वा खऱ्या, त्या आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत. ज्या ठिकाणी आपले पूर्वज जगले, युद्ध केले, प्रार्थना केली, ती ठिकाणे पवित्र आहेत. केवळ धार्मिक कारणांसाठी नव्हे, तर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक कारणांसाठी देखील. तर मग पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही यापैकी एखाद्या ठिकाणी जाल, तेव्हा फक्त भीती नाही, तर आदर आणि कुतूहल घेऊन जा. या दगडांमध्ये, या भिंतींमध्ये शतकांचा इतिहास लपलेला आहे. ऐका, समजून घ्या आणि पुढच्या पिढीला सांगा. जय महाराष्ट्र!